नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 11 जानेवारी 2025. हळदीच्या दरात काही प्रमाणामध्ये सुधारणा पाहायला मिळालेली आहे. पाहूयात संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय मिळतोय हळदीला बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 243 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,390, सर्वसाधारण दर मिळाला 13,595 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 774 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 13,160 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,462 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,765 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.